ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी आज पुण्यात पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप करत त्यांनी जीवे मारण्याच्या धमक्या येत असल्याचं सांगितलंय. तर सातारामधून निनावी फोन येत असून याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने दखल घ्यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. तर हाके यांनी सांगितलंय की त्यांच्या गाडीला कट मारणे, गाडी अडवणे असे प्रकार घडत असून ते कुठेही थांबले की विशिष्ट समाजाचे लोक गोळा होतात. राज्य मागास वर्ग आयोग सदस्य पदाचा राजीनामा दिल्यानंतरही त्यांना जातीयवाद ठरवले जातं असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
पंचावन्न आहेत आणि ड प्रवर्गात एकशे बासष्ट आहेत. ती जी काय आकडेवारी सांगितली जाते ती आकडेवारी कुठेही ओबीसीचं आरक्षण अतिक्रमण करत नाही. आणि ह्या गोष्टी त्यावेळच्या मंत्र्यांनी, त्यावेळच्या लोकांनी, शिक्षण सभापतींनी, जो क्षीरसागर नावाचा सभापती आहे त्याच्या पीएनं ह्या ज्या काही जागा इकडं आल्या गेल्या त्याच्या प्रत्येकाच्या पाठीमागं दोन दोन तीन तीन चार चार लाख रुपये घेतलेले आहेत. आणि मग ह्या किती जागा अतिरिक्त झाल्या? तेराशे एकोणसाठ जागा अतिरिक्त झालेल्या आहेत. हा प्रश्न ज्याला कुणाला हा एक तास दोन तासाचा संपणारा विषय नाही. सुरेश धसानी बिंदू नियमावलीवर कधीही माझ्या समोर यावं, अंजलीताई दमानी यांनी कधीही माझ्या समोर यावं, आणि जे काही युट्यूब मधनं जे काही अपुरी माहिती दिली जाती, आणि रोस्टर कुठे जिल्ह्यावर असतो का हो? रोस्टर हा राज्यावर असतो. आणि ज्यावेळी बदल्या होतात किंवा ज्यावेळी लोक इकडं इकडची तिकडे जातात, अरे त्यावेळी मुख्यमंत्र्यापासून हायर अथॉरिटी पासून सगळे लोक सगळ्या सगळा क्रायटेरिया फुलफिल करून तिथं जातात. आणि या गुन्ह्याचा आणि बिंदू नियमावलीचा कसा संबंध येतो? मग तुम्हाला एका कम्युनिटीला टार्गेट करायचं होतं का? असे अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नावरती, बिंदू नियमावलीच्या प्रश्नावरती परत एकदा आपण स्पेशल पत्रकार परिषद घेऊ. पण आज आमचा हा प्रश्न आहे की लक्ष्मण हाके कधीही जातीयवादी नव्हता. पण जर मी अशी संविधानिक सामाजिक न्यायाची बाजू जर घेत असेल आणि जर मला कुणी जातीवादी ठरवत असेल तर निश्चित मी जातीवादी आहे.
धनंजय देशमुख पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करतात. आता आंदोलन सुरू आहे तुमचं न्याय नाही नाही आले पाण्याच्या टाकीवर.
ते बाहेर गेले.
हे बघा, हे बघा, आपल्या व्यवस्थेमध्ये लक्ष वेधून घेण्यासाठी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
नाही, पण हे लक्ष वेधून घेण्यासाठी असं होतं.
नाही नाही, प्रकरणाकडे लक्ष वेधून प्रश्नच नाही ना.
नाही, तुम्ही त्या आंदोलनात समर्थन करता, विरोध करता, नेमकं भाष्य काय तुमचं?
आंदोलनाला विरोध करायचा प्रश्न काय येतो? त्यांना जोपर्यंत सॅटिस्फाईड ते होणार नाही तोपर्यंत ते आंदोलन करू शकतात. आंदोलन करणे आणि आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा लागावी म्हणून आंदोलन करत असतील तर त्यात वावगं काय?
हाके साहेब, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होते, वाल्मिक कराडवर जे गुन्हे आहेत आणि उलट आता शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे, तुम्हाला काय वाटतं, नैतिकता बाळगून धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायला पाहिजे का, जेणेकरून संपूर्ण प्रकरण जे आहे ते त्याची चौकशी व्यवस्थित होईल? तुम्हाला काय वाटते?
हे बघा, धनंजय मुंडेंनी तो स्वतःला स्वतःचा प्रश्न विचारला पाहिजे.
त्यांच्या पक्षप्रमुखांनी जर त्यांना तसं वाटत असेल तर तो त्यांच्या पक्षप्रमुखाचा निर्णय आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन मुख्यमंत्री महोदयांना असं वाटत असेल तर त्यांनी तो वरिष्ठ मंडळी आहेत मोठी, आमदार, खासदार, मंत्री लेवलची. आत्ताच मला धमकीचा फोन आलता, तू हाय कोण, तुझ्या मागं हाय कोण आणि तू कशाला करतोय, तू तुझं घरदार बघ. मी कोण आहे त्यांचा राजीनामा द्या किंवा ठेवा किंवा नाही म्हणणारा. पण नैतिकता वगैरे ह्या सगळ्या गोष्टीत ह्या सगळ्या वरिष्ठ मंडळींनी ह्याचा विचार करायला पाहिजे की ज्याचा काहीतरी परिणाम होऊ शकतो किंवा त्याच्यामधून काहीतरी डिसिजन येऊ शकतं, किंवा त्यांनी या सगळ्या मंडळींनी पुढे येऊन सांगितलं पाहिजे की अशा पद्धतीने तुम्ही वागू नका, असं असं आहे. जबाबदार लोकप्रतिनिधींनी पुढे आलं पाहिजे. महाराष्ट्र अस्वस्थ ठेवून तुम्ही कुठला विकास करताय, कुणाचा विकास करताय? इथे जर एमपीएससी करणारा मुलगा असेल किंवा वसतिगृहात शिकणारा मुलगा असेल किंवा ऊसतोड मजूर करणारा मुलगा असेल किंवा हा अजून एक प्रश्न राहिला, त्याचंही मी तुम्हाला एव्हिडन्स देईन. परत म्हणाल की तो माणूस कोण, त्या गाडीचा नंबर काय. गाडीवरती मागं बिरो बिरुदेव मंदिर लिहिलं गेलं होतं, मागं बिरुदेव मंदिर. त्याची गाडी कुठं ओव्हरटेक झाली की नाही त्याची गाडी थांबवली गेली. मराठवाड्यातला विषय हा. त्याची गाडी थांबवली गेली, त्याची जात विचारली गेली आणि त्या मुलाला मारहाण केली गेली. आता परत तुम्ही म्हणाल गाडीचा नंबर सांगा, ड्रायव्हरचा नंबर सांगा, ड्रायव्हरला घेऊन या, घेऊन येतो, ते पण घेऊन येतो. हे जे वातावरण आहे महाराष्ट्रामधलं, या वातावरणाकडं आणि या हे जे काही सामाजिक तेढ निर्माण होते याच्याकडं लोकांनी व्यक्त झालं पाहिजे, लोकप्रतिनिधींनी व्यक्त झालं पाहिजे आणि हे वातावरण कुठंतरी सुरळीत चालू केलं पाहिजे, ही भावना माझी आहे.
हाके सर, सत्तेतच असलेले सुरेश धस हे राजीनाम्याची मागणी करतात. कसं पाहता तुम्ही? म्हणजे भाजपचेच ते आमदार.
ते मुख्यमंत्र्यावरतीच ते प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. याचा अर्थ असा होतो की धस मुख्यमंत्र्यावरती विश्वास करत नाही. याचा अर्थ असा होतो की गृह विभागावरती धस विश्वास करत नाही. अजितदादा पवारावरती अजितदादा पवारांवरती धस विश्वास करत नाही, एवढा अर्थ होतो मला जेवढा कळतोय तेवढा.
आनंदराज आंबेडकर म्हणतात की बीड जिल्ह्यामध्ये दोन जातीमध्ये तणाव, संघर्ष निर्माण होऊ शकतो, वादाची परिस्थिती निर्माण होऊ शकते, मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालावं. तुम्ही या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहात?
मुख्यमंत्र्यांशी मी मीडियाद्वारे आता बोलतोयच, पण मुख्यमंत्र्यांनी जर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वेळ दिला तर मी जाऊन भेटेन आणि त्यांना सांगेन की बाबा आम्ही तुमच्यावर प्रचंड विश्वास ठेवलेला आहे निवडणुकीच्या अगोदर, आता ते राजकीय वळण नाही द्यायचं मला, प्रचंड विश्वास आम्ही तुमच्यावर ठेवलेला आजही आहे, पण तुम्ही ही परिस्थिती निवडली पाहिजे, यासाठी पुढे आलं पाहिजे, बोललं पाहिजे.
हाके साहेब, आरोप असा पण होतोय, ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी राज्यभर आंदोलन केलं, त्यानंतर आता सुरेश धस ज्या पद्धतीने भूमिका मांडतायत देशमुखच्या या सगळ्या प्रकरणामध्ये, त्यामुळे कुठेतरी मनोज जरांगे पाटलांना डॅमेज करण्यासाठी अशा पद्धतीने धस धस यांना उभं केल्याची सुद्धा चर्चा आहे.
नाही, चर्चा आहे, मलाही तसंच वाटतं, पण प्रश्न असा आहे की स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचं भांडवल करून यांनी पुढे यायला नको होतं. फिल्मी डायलॉगबाजी जी चालू आहे आणि त्या घटनेमधलं जे गांभीर्य आहे ते धस यांच्या डायलॉगबाजीतून, ऍक्टिंगमधून मला वाटतंय त्याचं गांभीर्य कमी होतंय. टाळ्या शिट्ट्या वाजवल्या जातात श्रद्धांजलीच्या सभेमध्ये, आक्रोश सभेमध्ये.
आणि कुणाची कुणाला तरी टार्गेट केलं जातं. हे हे जे काय आहे राजकारण, हा मला वाटतंय सुरे, मी वारंवार बोलतोय, Political स्कोअर सेट करण्याचा प्रयत्न आहे कुणाचा? सुरेश धसांचा. त्यामुळे ते उद्या मनोज जरांगेंच्या बाबतीतही तसंच होऊ शकतं.
तुम्ही बालवाडीत आहात, पहिलीत आहात असं ते म्हणतात सुरेश त्यांच्याबद्दल, तुमच्याबद्दल.
कुणाबद्दल? हो, आम्ही बालवाडीतच आहोत ना, आम्ही बालवाडीतलेच आहोत. कारण आम्ही हे बघा, शोषित वंचित समाजाची बाजू घेणं किंवा त्या कम्युनिटीतल्या माणसानं पुढे येऊन बोलणं, बालवाडीतलेच आहोत ना आम्ही. आमदार, खासदार, मुख्यमंत्री हे आम्ही कधी होतच नाही ना, त्यामुळे आम्ही बालवाडीतलेच आहोत. ते त्यांचा अनुभव किती मोठा, इंटरनॅशनल लेवलचा अनुभव आहे त्यांचा, त्यामुळे त्यात काही विषयच नाही.
नाही, जसं मराठा समाजाने खोपडीनंतर हे देशमुख हत्येकांना मोर्चे काढले आहेत लाखोने, आता लातूरात हॉनर किलिंग झाले धनगर समाजाच्या युवकाचं, तुमची काय भूमिका आहे? तुम्ही ओबीसी नेते आहात, तुम्ही मोर्चे काढणार आहात, तसे जातीय मोर्चे, मग त्यांच्यातून तुमचं काय?
आम्ही आम्ही आतापर्यंत सहा आरोपींना अटक करण्यात आम्ही हा करू ना, करू आपण, मी आणून उभा करतो
आम्हाला करता येईल.
त्या मुलाची आयडेंटिटी आपण एक करू नये
तुमच्यासमोर. हा
हाके साहेब, हाके साहेब, हो हाके साहेब,
त्या मुलाची दखल निर्माण होईल.
शिक्षणाचं माहेरघर आहे, इथे जर का.
वस्ताजोग वस्ताजोगला संतोष देशमुख पाण्याच्या टाकीवर जाऊन बसले, जरांगे तिथं पोहोचलेले आहेत. कसं बघताय या भूमिकेकडे? कुठेतरी हा सगळा विषय जो आहे तो मूळ विषयापासून भरकटला जातोय.
नाही, माझं म्हणणं असं आहे की आरोपींना शिक्षा कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. न्यायालय म्हणत असेल, न्यायव्यवस्था म्हणत असेल फाशीची शिक्षा झाली पाहिजे तर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यात दुमत असण्याचं कोणतंही कारण नाही. आरोपीच्या कृत्याचं समर्थन आरोपीचे बहीण भाऊ सुद्धा करणार नाहीत, आई वडील करणार नाहीत, तर लक्ष्मण हाके करायचा प्रश्नच उरत नाही. प्रश्न उरतो हा की शिक्षकांची बिंदू नियमावली तुम्ही काढताय, शिक्षकांचा काय इन्फ्लुएन्स असू शकतो या इन्व्हेस्टिगेशन मध्ये? माझं म्हणणं एक आहे की दोन जातीमध्ये तेढ निर्माण होती आणि त्याचं पर्क्युलेशन महाराष्ट्रामध्ये होतंय. जिथं जिथं नोकऱ्या करतात सार्वजनिक ठिकाणी, जिथं जिथं मुलं शाळा महाविद्यालयामध्ये जातात, एक बीड जिल्ह्यामधलं प्रकरण आता परत मी फक्त त्याचं सुतोवाच करतो. हॉस्टेलला एका मुलाची जात बघून त्याच्यावरती त्याला एवढं छळलं जातंय की तो डिप्रेशनमध्ये गेलाय. आता ते पण मी तुम्हाला नाव वगैरे सगळे मी तुम्हाला लिस्टच घेऊन येतो, जे जी काही प्रकरणं घडलेत ती. माझं म्हणणं एवढंच आहे मुख्यमंत्री महोदयांना, आपल्यावरती बारा तेरा करोड जनतेचं दायित्व आहे. जेही लोकप्रतिनिधी डायलॉगबाजी करतात त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधित्वाची शपथ घेत असताना एखाद्या समाजाबद्दल आकस बाळगणार नाही, ममत्व बाळगणार नाही अशी तुम्ही शपथ घेतलेली आहे. परंतु तुम्ही एखाद्या समाजाला टार्गेट करून बोलत असाल, माझ्या दम आहे, मी बघून घेईन. कुणाला बघून घेईन? कोण आहे नक्की पुढे टार्गेट? तुम्ही नाव निश्चित घेत नाही, पण तुम्हाला काय म्हणायचं नक्की?
हा प्रश्न या महाराष्ट्रातले विचारवंत, तज्ज्ञ, नेते मंडळी या सगळ्या लोकांनी एकत्रित बसून संवाद साधला पाहिजे, नेतृत्वानी पुढे आलं पाहिजे, ना की याचं राजकारण करता कामा नये. जर या स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचं जर राजकारण होतंय असा माझा आरोप आहे, कारण आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे या मताचा मी आहे.
उचल घेऊन बोलू नका म्हणताय.
संतोष देशमुख यांच्या हत्येचा ज्यांच्यावर आरोप आहे त्याच्या सर्वांना मोका लागलाय, फक्त अपवाद आहे वाल्मिक कराड यांचा. तुम्हाला काय वाटतं त्याच्यावर आता पुरावे
नाही नाही मला असं वाटतंय की जो आरोपी आहे जो आरोपी आहे मग कोणीही म्हणतोय मी कुणाचंच नाव घेत नाही, कुणालाच एक्सक्यूज करत नाही, ज्याचंही नाव आहे त्याला त्याच्यावरती ज्या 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 गोष्टी आहेत त्या झाल्या पाहिजेत, त्यातून एक्सक्यूज करायचं. आणि आम्ही आहोत कोण? न्यायव्यवस्थेने जर एखाद्यावर आरोप लावला तर तो आरोप नाही म्हणणारे आम्ही कोण आहोत? आम्ही वकील आहोत का? त्यामुळे आम्ही प्रतिवाद करायचा प्रश्न येतो कुठं?
आता सर, तुम्ही
वाल्मिक कराडवर आता आपले
या या या
तुम्ही
फसवणुकीचे देखील आरोप
सगळ्या
नाव घेत नाही, सरकारही नाव घेत नाही, मग समजायचं काय?
केले जात आहेत, अनेक शेतकरी जे आहेत ते समोर आले.
नेमकं नाव तुम्ही घेत नाही.
कुणाचं नाव घ्यायचं? माझ्याकडे इन्व्हेस्टिगेशन आहे.
वाल्मिक कराड वाल्मिक कराडांच्या संदर्भात
अरे त्यांचा जर तिथं सहभाग असेल, एव्हिडन्स असेल तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे ना. प्रश्न उरतो कुठं?
तर वाल्मिक कराडच्या विरोधात अनेक शेतकरी रस्त्यावर उतरले,
मोका
हे बघा, जो आरोपी
वाल्मिक कराडने पोत्यानं पोत्यानं पैसे भरून दिले, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे देखील सहभागी आहेत असा देखील आरोप शेतकऱ्यांनी केलाय.
जे आरोपी असतील जे आरोपी असतील जो त्यांच्यावर आरोप असेल, जी त्यांच्यावर कारवाई होईल, त्याच्यात आम्ही आडवे येणारे कोण आहोत? आमचं म्हणणं एकच आहे, फक्त एखाद्या कम्युनिटीला, शिक्षकांना, अधिकाऱ्यांना टार्गेट करू नका नावं घेऊन आणि त्या आडनावाची जात शोधून.
पण तुम्ही उचल घेऊन बोलताय असं सुरेश धस म्हणताय, कुणाची उचल घेऊन बोलू नका, कुणाची उचल?
कुणाची उचल घेतली
नाही, मी उचल मी उचल ओबीसींची घेतली.
तर आता कोण आहे?
मी माझा आकार सांगतो ना, मी ओबीसींची उचल घेतली. मी आयोगाचा राजीनामा दिला, त्या त्यावेळी पण मला उचलच घेतली म्हणले. पुन्हा पुन्हा मला म्हणाले यांनी भुजबळांची उचल घेतली. मी ओबीसीची बाजू मांडत होतो, उपोषण करत होतो, त्यामुळे माझ्या हे हे प्रश्न उचल पण ह्यांनी धसानीच आमची उचल घेतली. धस आमच्या मतावर निवडून गेले, कारण धसानी सांगितलंय विजयी सभेत माझं नाव घेऊन सांगितलं, मी कधीही त्यांच्या मतदारसंघात त्यांच्या विरोधात गेलो नव्हतो. ते म्हणाले अरे हाके बाळा, गोंडस बाळा, धनगरांनी मला मतदान दिलंय. त्याच धनगरांची बिंदू नियमावली शोधतोय. पण बिंदू नियमावली ते जे काय युट्यूब मधून जे फिरतंय की त्या कम्युनिटीचा, त्या प्रवर्गाची, त्या प्रवर्गासमोरच अतिरिक्त आहेत. एनटीसी किती अतिरिक्त आहेत तेवढे त्याच्या समोर आहेत. त्यांनी कुठेही अतिक्रमण ओबीसी मधल्या इतरांवर केलेलं नाही. कुणाला किती बिंदू नियमावली कळते, बिंदू नियमावलीवरती कधीही धसानी. आणि माझ्यासमोर एक सुरेश धस ज्यावेळी राज्यमंत्री होते, बीड जिल्ह्यामधल्या अतिरिक्त बिंदू नियमावलीचा जो प्रश्न आहे तो प्रश्न असा आहे की संदीप क्षीरसागर शिक्षण पंचायत समिती सभापती होते, त्यावेळी ज्या काही जागा तिथं अतिरिक्त म्हणून तेराशे एकोणसाठ जागा आलेल्या आहेत, तेराशे एकोणसाठ, आणि त्यामध्ये अतिरिक्त विजय एन टी अ प्रवर्गात अतिरिक्त अठ्याहत्तर आहेत, क प्रवर्गात पंचावन्न आहेत आणि ड प्रवर्गात एकशे बासष्ट आहेत. ती जी काय आकडेवारी सांगितली जाते ती आकडेवारी कुठेही ओबीसीचं आरक्षण अतिक्रमण करत नाही.
आणि ह्या गोष्टी त्यावेळच्या मंत्र्यांनी, त्यावेळच्या लोकांनी, शिक्षण सभापतींनी, जो क्षीरसागर नावाचा सभापती आहे त्याच्या पीएनं ह्या ज्या काही जागा इकडं आल्या गेल्या त्याच्या प्रत्येकाच्या पाठीमागं दोन दोन तीन तीन चार चार लाख रुपये घेतलेले आहेत. आणि मग ह्या किती जागा अतिरिक्त झाल्या? तेराशे एकोणसाठ जागा अतिरिक्त झालेल्या आहेत. हा प्रश्न ज्याला कुणाला हा एक तास दोन तासाचा संपणारा विषय नाही. सुरेश धसानी बिंदू निमावलीवर कधीही माझ्या समोर यावं, अंजलीताई दमानी यांनी कधीही माझ्या समोर यावं, आणि जे काही युट्यूब मधनं जे काही अपुरी माहिती दिली जाती, आणि रोस्टर कुठे जिल्ह्यावर असतो का हो? रोस्टर हा राज्यावर असतो. आणि ज्यावेळी बदल्या होतात किंवा ज्यावेळी लोक इकडं इकडची तिकडे जातात, अरे त्यावेळी मुख्यमंत्र्यापासून हायर अथॉरिटी पासून सगळे लोक सगळ्या सगळा क्रायटेरिया फुलफिल करून तिथं जातात. आणि या गुन्ह्याचा आणि बिंदू निमावलीचा कसा संबंध येतो? मग तुम्हाला एका कम्युनिटीला टार्गेट करायचं होतं का? असे अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नावरती, बिंदू निमावलीच्या प्रश्नावरती परत एकदा आपण स्पेशल पत्रकार परिषद घेऊ. पण आज आमचा हा प्रश्न आहे की लक्ष्मण हाके कधीही जातीयवादी नव्हता. पण जर मी अशी संविधानिक सामाजिक न्यायाची बाजू जर घेत असेल आणि जर मला कुणी जातीवादी ठरवत असेल तर निश्चित मी जातीवादी आहे.
धनंजय देशमुख पाण्याच्या टाकीवर सोडून आंदोलन करतात, आता आंदोलन सुरू आहे तुमचं न्याय नाही नाही आले पाण्याच्या टाकीवर
ते बाहेर गेले.
हे बघा हे बघा आपल्या व्यवस्थेमध्ये लक्ष वेधून घेण्यासाठी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
का? नाही, पण हे लक्ष वेधून घेण्यासाठी असं होतं.
नाही नाही, प्रकरणाकडे लक्ष वेधून प्रश्नच नाही ना.
नाही, तुम्ही त्या आंदोलनात समर्थन.
तोपर्यंत दीड दोन एकर जमीन विकून वीस पंचवीस लाख रुपये खर्च केले, पण तो मुलगा वाचला नाही. आणि परत दीड महिना त्या मुलाच्या आई वडिलाला, भावाला, त्याच्या भावकीतल्या माणसांना, चुलत्यांना, गावच्या सरपंचांना, तुम्ही या प्रकरणावर जर सतोवाच केलं, तुम्ही जर वरमान केली तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ, अशा पद्धतीचं वातावरण त्या कुटुंबाबाबत घडलं. ज्यावेळी मुलाची डेथ झाली, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ज्यावेळी माती सावडायचा कार्यक्रम असतो त्या दिवशी सोशल मीडियामधून हे प्रकरण ज्यावेळी बाहेर आलं त्यावेळी आम्ही आवाज उठवायचा प्रयत्न केला आणि मग पोलीस स्टेशननं सहा आरोपींना अटक केली. अजून आरोपी बाहेर आहेत आणि त्याच्यावरती कुठली कलमं लावली जाणार आहेत, काय होणार आहे, त्याचं पुढं काय होणार आहे. आणि हे ऑनर किलिंगची हे प्रकरण आहे, प्रेम प्रकरण, सैराट सैराटची जी चित्रपटाची स्टोरी आहे ते प्रकरण आहे. आणि या प्रकरणावरती ना तिथला मीडिया बोलतोय ना तिथले लोकप्रतिनिधी बोलतायत. मी अभिमन्यू पवारांचं नाव यासाठी घेतलं, जो आरोपी आहे डुरे नावाचा आरोपी, त्या डुरे नावाच्या आरोपीचे पिस्टन सहित फोटो माझ्याकडे आता उपलब्ध आहेत. त्या माणसावरती खुन्याचे खुनाचे गुन्हे दाखल आहेत. तो माणूस अवैध सावकारीचा धंदा करतो. त्याच माणसाचे फोटो अभिमन्यू पवारांबरोबर आहेत. आम्ही आता अभिमन्यू पवारांनी राजीनामा द्यावा असं लक्ष्मण हाके म्हणणार नाही. फोटो कुणाचेही कुणाबरोबरही असू शकतात.
मी आता त्या आरोपीची जात, मी एवढ्या चार दिवस झालं मीडियामध्ये लोकांना आव्हान करतोय, मी कधीही आरोपीची जात शोधली नाही. मी कधीही महाराष्ट्रातल्या धनगर कम्युनिटीच्या लोकांना असं म्हटलं नाही की आपल्याला यांच्या विरोधात मोर्चा काढायचा आहे. आमचा न्यायव्यवस्था आणि पोलीस प्रशासनावरती विश्वास आहे, पण लोकप्रतिनिधी अशा वेळी कुठे जातात? पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगर येथे दोन गिरी गोसावी समाजाच्या लहान मुलींची हत्या झाली, त्यावेळी इथले लोकप्रतिनिधी कुठे जातात? पुण्यामध्ये कोयता गँग, आणि पुण्यामध्ये एक दोन दिवस असा नाही की जिथं कोयते गँगच्या माध्यमातून गुन्हे घडत नाहीत, त्या गँगवार बद्दल लोकप्रतिनिधी का बोलत नाहीत? असे अनेक प्रश्न आहेत. परंतु प्रश्न हा आहे की कुठंही आरोपीचं समर्थन केलेलं नसताना ओबीसीचा आवाज मांडला गेला, ओबीसीच्या बाजूने बोललो, ओबीसी जाती अंतर्गत येणाऱ्या काय एका प्रवर्गाच्या एका कम्युनिटीच्या बाजूने बोललो म्हणून लक्ष्मण हाके जर जातीयवादी ठरत असेल, कोण जातीयवादी ठरवत असेल आणि जातीयवादी ठरवून मला धमक्या देत असतील तर मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीची दखल घ्यावी.
बाकी सर, परभणीच्या सभेत नेमकं काय झालं? तुम्ही बोलत होता, एक जण कोणीतरी येतोय, तुमच्या हातातला माईक काढून घेतो, तिथं नेमकं काय झालं होतं?
परभणीच्या सभेमध्ये गेल्यानंतर सूर्यवंशीच्या आईला आणि भावांना भेटलो, एक तास भेट झाली, त्यांच्याबरोबर चांगल्या पद्धतीचं कम्युनिकेशन झालं. ज्यावेळी मी श्रद्धांजली व्हायला उभं राहिलो त्यावेळी तुम्ही फडणवीसांचे हस्तक आहात, हस्तक हा शब्द प्रयोग केला गेला, तुम्ही आरोपींची बाजू घेतली. माझी कुठेही बाईट अशी दाखवा की मी आरोपींची बाजू घेतली, माझी कुठेही बाईट अशी दाखवा की मी बीड प्रकरणामधल्या आरोपींच्या बाजूनं एखादी कुठं गोष्ट मांडली. तरीही मला एका कम्युनिटीची म्हणजे अधिकाऱ्यांची, शिक्षकांची बिंदू नियमावली काढली गेली. सोशल वर्कर्स कडून असं सांगितलं गेलं गेलं की बीड जिल्ह्यामध्ये एवढे अधिकारी गोपीनाथ मुंडेंच्या कालावधीमध्ये पोलिसांमध्ये भरती झाले, प्रशासनामध्ये भरती झाले आणि मग हे सगळे अधिकारी बीडमध्ये आणले गेले. ही जी मोडस ऑपरेंडी होती ती एका कम्युनिटीला आरोपीच्या पिंजऱ्यात उभी करणारी होती. आता त्याचे पडसाद असे उमटतायत की एका तरुणाला ऊसतोडीचं ट्रॅक्टर उसाचं ट्रॅक्टर भरून चाललेलं होतं, पुढून एक वंजारी समाजाचा तरुण आला, त्याला गाडी खाली घ्यायला लावली, त्याला काट्याने मारहाण झाली फक्त आडनाव ऐकून. मी एक, तुम्ही पुण्यामधले सर्वजण पत्रकार आहात, पुण्यामधला एक एमपीएससी करणारा एका ऊसतोड मजुराचा पोरगा ज्यावेळी लायब्ररीमध्ये तो आज जात होता त्यावेळी तिथल्या संयोजकानं, मॅनेजरनं त्याला विचारलं तुझं गाव कुठलं? त्यानं सांगितलं मी बीड जिल्ह्यातला आहे. त्याला आडनाव विचारलं, आडनाव विचारल्यानंतर त्या मुलाला सांगितलं तुझ्याकडे पिस्तूल बिस्तूल आहे का? ते पिस्तूल असेल तर तू बाजूला ठेव, बाहेर ठेव आणि मगच आतमध्ये ये. म्हणजे आरोपीला कधीही जात पात पंथ असत नाही. आरोपीचं आडनाव शोधून, आरोपीची जात शोधून जर महाराष्ट्रामधली एखादी जात जर टार्गेट होत असेल आणि त्याच्या बाजूने जर लक्ष्मण हाके उभा राहत असेल तर याच्यामध्ये जर लक्ष्मण हाकेची चूक असेल तर इथल्या व्यवस्थेनं सांगावं.
पण ते परभणीच्या
तुम्हाला का रोखलं होतं? काय झालं?
परभणीच्या सभेत एवढाच आरोप केला गेला, याच्या पलीकडे काहीच नाही. पुन्हा म्हणाले तुम्ही आमच्या बरोबर राहा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. मग मी त्यांना सांगितलं की सोशल जस्टिस जिथं उत्पन्न होतो, जिथं कोणावर अन्याय होतो, तिथं लक्ष्मण हाकेला जेवढं जमतंय तेवढं लक्ष्मण हाके त्याच्या बाजूने उभं राहायला तयार आहे. आणि मी इथं श्रद्धांजली व्हायला आलोय ती तेवढ्यासाठीच आलोय, एवढंच झालं. बरं ठीक आहे, मग आम्ही तुमच्या बरोबर आहे आणि तुम्ही आमच्या बरोबर आहे, एवढाच विषय होता. याच्या पलीकडे काय विषय होता?
ते पुण्यात जे घडलं ते पुण्यात कुठे घडलं?
हो, कुठं काय कुठल्या ठिकाणी
लायब्ररीतला तो मुलगा पुण्यातला तो
काय काय हे बघा, तो मुलगा आहे, मी त्यालाही आणून उभं करतो, पण तो एमपीएससी देतोय, परीक्षेचा अभ्यास करतोय, तो ट्रायल मध्ये आहे, आता प्रिलियम वगैरे पास झालेला आहे किंवा काय.
लायब्ररीचा विषय
त्या मुलाला मला इथं एक्सपोज पण करायला करेन ही तुमची जर इच्छा असेल तर सगळ्यांची.
पोलिसात तक्रार.
पोलिसात तक्रार मी देणारच आहे. मी आता बोलतोय म्हणजे मीडिया समोर बोलतोयच ना. आता आताही माझ्यावरती मला आता मार जीवे मारण्याचा कॉल आलाच की मीडिया समोर सगळे मीडियाचे प्रतिनिधी होते. मला एकच म्हणायचं आहे, हत्येचं कोणीही समर्थन करत नाही, पण एखादी हत्या घडल्यानंतर त्या आरोपींची जात शोधून जर तुम्ही कुणाला टार्गेट करणार असाल, कुणाला परत मग हत्या झाली म्हणून काय मग दुसऱ्यांच्या घरात घुसून मारणार का लोकांना तुम्ही? आणि मीडिया कव्हरेज देतं या गोष्टीला. आई बहिणीवरून शिव्या दिल्या जातात मीडिया समोर आणि मीडिया त्याला कव्हरेज देतं. आम्ही कुठेही कुठल्याही जातीच्या विरोधामध्ये, आता त्या माऊली सोट नावाच्या मुलाची हत्या झाली, मी आरोपीचं आरोपीची जात एकदाही मीडिया समोर बोललो नाही, कारण लक्ष्मण हाकेची तेवढी वैचारिक दिवाळखोरी झालेली नाही की मी आरोपीची बाजू घेईन, कायदा आणि सुव्यवस्थेला चॅलेंज करेल. आम्ही ज्यांच्यावरती अन्याय होतो, ज्या प्रवर्गावर अन्याय होतो, त्या प्रवर्गाच्या बाजूने उभं राहायची आपली पहिल्या दिवसापासून, डे वन पासून भूमिका आहे.
त्या तरुणाचं नाव सांगू नका, पण कुठल्या लायब्ररीत झालं ते तरी सांगा.
मस्साजोगमध्ये
म्हणजे
अहो म्हणजे तुम्हाला शोधायचं आहे का त्याचं करिअर?
नाही, त्या लायब्ररीत
पुणे सांगितलं ना मी, पुणे नवी पेठेत सांगितलं.
ठीक आहे, ठीक आहे.
लायब्ररी
मस्साजोगमध्ये
बर,
मला लायब्ररीवाल्यांना
मस्साजोगमध्ये
मी नाव देईन. हे बघा, कपोल कल्पित सांगायला लक्ष्मण हाकेकडे इव्हिडन्स आहे, तो मुलगाही तुमच्या समोर आणून उभा करेन तुम्हाला म्हणायचं असेल.
त्या लायब्ररीवाल्याला फक्त या
हो करायचं ना, करायचं. बघा तुम्ही कुणा कुणाला, त्या ज्या मुलाला मारहाण झाली घनसावंगी तालुक्यामध्ये, फक्त गाडी खाली घेतली तरी त्याचा आडनाव विचारून त्याला मारलं गेलं.
पुण्यातलं आम्हाला करता येईल.
हा करू ना, करू आपण, मी आणून उभा करतो तुमच्या समोर.